तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
ओळखीचा असल्याने दुचाकीवर लिफ्ट दिलेल्या तरुणानं मदतीचा गैरफायदा घेत दुचाकीवर बसलेल्या अल्पवयीन मुलीची छेड काढल्याची संतापजनक घटना यावल तालुक्यात घडली. यावल तालुक्याच्या एका गावातील एक व्यक्ती तेरा सप्टेंबर रोजी आपल्या दोन अल्पवयीन मुलींना घेऊन जेवण करण्यासाठी शेजारच्या गावात दुचाकीवर गेला होता. जेवण आटोपून तो भावाच्या दोन्ही मुलींना घेऊन दुचाकीने गावाकडे परत येत असताना वाटेत त्याला त्याच गावातील नंदराज मोरे नावाचा तरुण भेटला. त्याने लिफ्ट मागितली असता म्हणून त्याने मदत म्हणून मोरेला दुचाकीवर बसवले. मोरे हा दुचाकीवर मागे नऊ वर्षाच्या मुलीच्या मागे बसला. रस्त्याने त्याने पुढे बसलेल्या अल्पवयीन मुलीशी अश्लील छेडछाड करत विनयभंग केला. सदरची घटना घाबरलेल्या अल्पवयीन मुलीने घरी आल्यावर घडलेला प्रकार आपल्या आईला सांगितला. लागलीच मुलीच्या काकांनी यावल पोलीस स्टेशनला नंदराज याच्या विरोधात तक्रार दाखल केली. या प्रकरणी यावल पोलीस स्टेशनला नंदराज मोरे विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक करण्यात आली आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.